धनु राशी, जानेवारी महिना. हा महिना आपणास सामान्य फलदायी आहे. नोकरी करण्यासाठी महिना उत्तम आहे. आपण आपल्या कामांना खूप महत्त्व देऊन उत्तम कामगिरी कराल, ज्यामुळे आपली गणना चांगले काम करण्याच्या लोकात होईल. ह्या महिन्यात व्यापाऱ्यांना चांगला लाभ होईल. त्यांच्या प्राप्तीत वाढ होईल. प्रयत्नांना गती घेऊन त्यात ते चांगले यश संपादन करतील. आपल्या खर्चात वाढ होणार असल्याने आपल्या आर्थिक स्थितीचा आढावा घ्यावा. प्रेमीजनांसाठी हा महिना प्रतिकूल असल्याकडे ग्रहमान अंगुली निर्देश करत आहेत. काही कारणाने आपल्यात भांडण होण्याची संभावना आहे. कदाचित कदाचित नाणे कायमचे सुख संपुष्टात येऊ शकते, तेव्हा सावध असावे. विवाहितांच्या वैवाहिक जीवनात लहान सहान वाद झाले तरी नात्यातील गोडवा टिकून राहील. मानसिकदृष्ट्या आपल्यात बदल घडून येईल. इतर लोक आपल्याला समजून घेऊ शकणार नाहीत. ह्याचे कारण असे की आपण जे काही वक्तव्य कराल ते लोकांच्या डोक्यात शिरणार नाही हे होय. विद्यार्थ्यांना काही अडथळ्यांचा सामना करावा लागू शकतो. ह्या महिन्यात आपल्या प्रकृतीत चढ उतार होत असल्याचे दिसून येईल. जास्त तेलकट व गोड पदार्थ खाणे टाळावे, अन्यथा आपणास मधुमेहाचा त्रास होऊ शकतो. ह्या महिन्याचा तिसरा व चौथा आठवडा प्रवासास अनुकूल आहे.